अचानक झालेली शस्त्रसंधी जरी या सगळ्या सीमावर्ती राज्यातल्या लोकांना आनंदाची वाटत असली तरी बहुतांश देशातल्या लोकांना अचानक केलेली शस्त्रसंधी फारशी आवडलेली दिसत नाही आहे. एकूण ज्या काही प्रतिक्रिया आपण गेल्या व तासाभरात साधारण बघतोय त्या. आणि दुसरं असं की सुक्रूजींनी उल्लेख केलाच की ते उद्या आपल्याला दुपारी चर्चा जेव्हा सुरू होईल दोन्ही देशांची तेव्हा कळेल. पण खरोखरच काही शक्यता आहे, काय असू शकते की ज्यातून भारताने शस्त्रसंधीला होकार दिला, काहीतरी झाला असेल, शक्यता काय असतील अविनाशजी?
शक्यतांच्या अगोदर तुम्ही जे म्हटलात की भारतातल्या बहुतांश लोकांना आवडलं नाही, तर आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पक्ष किंवा भारतीय जनता पक्षाचा विचार असणारे जे लोक आहेत तर त्यांनी आत्तापर्यंत सगळ्या त्यांचा विरोधाचा जो मुद्दा होता, म्हणजे अगदी आपण एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पंडित नेहरू होते पंतप्रधान आणि त्यावेळेस पाकिस्तानने असाच टोळीवाल्यांच्या रूपाने हल्ला केला होता. तर त्यावेळी तेव्हाच खरं पाकिस्तानला धडा शिकवायला हवा होता असं भारतीय जनता पक्षाचे लोक आत्ताही बोलतात. त्यानंतर एकोणीसशे पासष्ट साली जेव्हा लाहोरपर्यंत आपलं भारतीय सैन्य गेलं होतं आणि लालबहादूर शास्त्रींनी ताशकंद येथे जाऊन करार केला, तर त्यावेळी आत्ताही त्यावेळी असाही विरोध म्हणजे अगदी आरोप केला जातो, भारतीय जनता पक्षाकडून टीका केली जाते की त्यावेळी पाकिस्तानला धडा शिकवला नाही, ते काँग्रेसचं सरकार होतं त्यांनी शिकवलं नाही. त्यानंतरचं जर उदाहरण घेतलं तर एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा ढाक्यामध्ये त्र्याण्णव हजार सैनिक शरण आले पाकिस्तानचे आणि इंदिरा गांधींनी पाकिस्तान चे दोन तुकडे केले, तर त्यावेळेसही अनेक लोक म्हणतात की त्यावेळेस जर त्यांनी तुम्ही केलं तर त्यावेळेस मग काश्मीर पण त्याच्याकडून का घेतलं नाही. तर हे सगळं जे आहे तर हे राज्यकर्ते झाल्यानंतर काय जबाबदारी असते, काय असते, हे ह्या निमित्ताने भारताला कळलेलं आहे. पण दुसरी गोष्ट म्हणजे नरेंद्र मोदी यांचं जे नेतृत्व आहे तर हे अत्यंत कणखर नेतृत्व आहे आणि हे जेव्हा चर्चेच्या टेबलवर बसतील भारत आणि पाकिस्तान तर त्यावेळेस मला असं वाटतं की पाकिस्तानकडून काहीतरी त्यांनी एखादं आश्वासन म्हणा किंवा त्यांच्याकडून बा आपण ज्याला म्हणतो ना बांधून घेणं, तर अशा पद्धतीचं घेतलं असेल. कारण ते तुम्ही मागाशी जो उल्लेख केला की आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने कर्ज दिले, तर कदाचित हे सगळं कर्ज दिले. काल काल जर आपण पाहिलं तर भारताने ते कर्ज देण्यास विरोध केला होता, परंतु तो विरोध नंतर भारताने तिथं तिथं मतदानही केलं नाही आणि तो विरोधही भारता तिथं मतदान करायची पद्धत नाही खरं, तिथं भारत तिथून बाहेर पडला. तर हे ते जे कर्ज मिळालं पाकिस्तानला, तर ते कर्ज देताना काही त्या संदर्भातली अट घातलेली आहे का, किंवा दहशतवाद्यांना तुम्ही आत्ता जो उल्लेख केला, सुकृतने आत्ता जो उल्लेख केला की ते पाच दहशतवादी, तर ते पाच दहशतवाद्यांच्या संदर्भात काही निर्णय झाला आहे का, त्यांना काय अटक केली किंवा किंवा पाकिस्तान आणि भारताने मिळून असं ठरवलं आहे की बाबा त्यांना त्यांचा शोध घ्यायचा, कारण शेवटी पाकिस्तानला स्वतः ते कुठे आहेत असं माहिती असायचं काही कारण नाही. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या शक्यता आहेत, परंतु ह्याच्यातून एक गोष्ट मात्र नक्की आहे की आत्तापर्यंत पाकिस्तानकडून युद्धाच्या वल्गना खूप केल्या जायच्या, म्हणजे काश्मीरसाठी आम्ही एक हजार वर्ष लढू वगैरे अशा पद्धतीने पाकिस्तानकडून म्हण म्हटलं जायचं. तर भारताने गेल्या दोन दिवसांमध्ये ज्या पद्धतीने हल्ले केले, ज्या पद्धतीने सगळा पाकिस्तानला धडा शिकवला एका अर्थाने म्हणता येईल, तर मला असं वाटतं की पाकिस्तानला युद्धाची किंमत काय असते हे पाकिस्तानला आता समजलं असेल. म्हणजे आपण जर पाहिलं तर एका बाजूला पाकिस्तानला भारत हल्ला करत होता, त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला बलुचिस्तान लिबरेशन फ्रंट जे आहे तर बलुचिस्तानचे ते जे बंडखोर आहेत ते त्यांना खूप बळ मिळालं होतं आणि अशी एक परिस्थिती निर्माण झाली होती, म्हणजे तेही भारतीय माध्यमात जे आलं त्याच्यावरूनच मी सांगतो की अशी परिस्थिती निर्माण झाली होती की बलुचिस्तान पाकिस्तानपासून वेगळा होतोय का काय, स्व स्वातंत्र्य जाहीर केलं असंही अनेक ठिकाणी आलं.
स्वातंत्र्य जाहीर करण्याची
तर मला असं वाटतं की पाकिस्तान सुद्धा शेवटी एक देश आहे आणि त्या देशाला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल की आपला पुन्हा एक तुकडा होऊ नये. जर युद्ध झालं तर साहजिकच आहे की सगळं सैन्य जे आहे तर ते इकडच्या बा म्हणजे या सीमेवर, पश्चिम सीमेवर आणावं लागेल आणि बलुचिस्तानकडे आपलं दुर्लक्ष होईल. ह्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की पाकिस्तानला चीनने पूर्णपणे सपोर्ट दे म्हणजे पाठिंबा देण्याचं नाकारलं. म्हणजे एक अशी शक्यता व्यक्त केली जात होती की जेव्हा भारत आणि पाकिस्तानचं युद्ध होऊ शकतं का, तर त्यावेळेस अनेक जण असं म्हणायचे, म्हणजे अगदी लष्करी तज्ज्ञही असं म्हणायचे की भारताला एका बाजूला पाकिस्तानशी लढायचे म्हणजे पश्चिम सीमेवर लढायचे आणि त्याचवेळी पूर्व सीमेवर लढायचे. जर पश्चिम सीमेवर जर समजा भारताने सगळं त्यांचे सैन्यदल आणलं तर कदाचित पूर्व सीमेवर दबाव येऊ शकतो आणि तिथं चीन काही आगळीक करू शकते. परंतु चीनने ज्या पद्धतीने सांगितलं पाकिस्तानला की म्हणजे तुम्ही संयमाने घ्या किंवा भारतालाही सांगितलं आणि पाकिस्तानला त्यांनी सपोर्ट केला नाही, तर ह्याचा अर्थ मला असं वाटतं की पाकिस्तानला आता तेही कळलं असेल की आपण म्हणतो ना की जेव्हा म्हणजे कठीण प्रसंग येतो तेव्हा मित्र कोण शत्रू कोण हे कळतं. तर पाकिस्तानला जर आपण पाहिलं तर फक्त तुर्कस्तान आणि अझरबैजान, तर तो अझरबैजान देश हा त्यांच्याच त्या आर्मेनियाबरोबरच्या युद्धाने अडचणीत आलेला आहे. आणि तुर्कस्तानचे जे एडवार्दो नावाचे जे पंतप्रधान आहेत तर ते म्हणजे आपण ज्याला अगदी बोली भाषेत बोलभांड म्हणतो तर तशा पद्धतीचे आहेत. तर त्यांच्याकडून काही मदत होण्याची काही शक्यता नाही. त्याच्यामुळे ज्या मदत होण्याची शक्यता असेल कुठल्याच देशांनी त्यांना मदत केली नाही.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.